विसरवाडी पोलीस ठाणे हद्दीतील गंगापूर गावाचे शिवारात सर्वोत्तम महालक्ष्मी हॉटेलच्या पटांगणात ट्रॉला क्रमांक जी जे सत्तावीस टी डी पस्तीस शहाऐंशी हिच्यावर चालक याने त्याच्या ताब्यातील ट्रॉल्याचे मागील बाजूस बेकायदेशीर मानवी मेंदूवर परिणाम करणाऱ्या अफूच्या फुलांची बोंड्याची पिशवी स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवलेले आहेत, अशी गोपनीय माहिती मिळाल्याने नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे व पथक अशांनी मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे विसरवाडी हद्दीतील गंगापूर गावाचे शिवारात सर्वोत्तम महालक्ष्मी हॉटेलचे पटांगण परिसरात जाऊन शोध घेतला असता तेथे एक अशोक वाहन कंपनीचा ट्रॉला क्रमांक जी जे सत्तावीस टी डी पस्तीस शहाऐंशी हा मिळून आला. सदर वाहनावरील चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव रूपचंद केसाराम, वय छत्तीस वर्ष, राहणार नाथानियोका वास, तालुका जिल्हा बाडमेर, राजस्थान असे सांगितले. त्याला ट्रॉलाचे मागील बाजूस काय आहे याबाबत विचारले असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यामुळे त्यावर संशय अधिक बळकावल्याने त्याच्या वाहनाची तपासणी करता त्यामध्ये ताडपत्रीचे आत चार प्लास्टिकच्या पिशव्या आढळून आल्या. सदर पिशव्या उघडून पाहता त्यामध्ये अफूंच्या फुलांचे बोंडाचे चुरा अंमली पदार्थ पथकास मिळून आल्याने सदर आरोपी लागलीच पोलीस पथकाने ताब्यात घेतले. सदर ट्रॉलीतून एकूण नव्याण्णव किलो सातशे पंच्याहत्तर ग्रॅम वजनाच्या अफूंच्या फुलांचे बोंडाचे चुरा, उग्रवास असलेले अंमली पदार्थ व वाहन असा एकूण एकोणावीस लाख अठ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्या अन्वये ट्रॉला चालक याच्या विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, विसरवाडी पोलीस ठाणे हे करीत आहे. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित काबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार उपविभाग श्री संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, police Naik Anil Rathod, police constable Nikhil Thakare, Linesh Padvi, Ramchandra Thakare, Dinesh Pawara अशांनी केली आहे. mdtv news साठी प्रतीक पाटील, खांडबारा.